भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या तीन माणसाच्या पाया कधीच पडायच नाही, खूप मोठे संकट येते. या तीन गोष्टी किंवा व्यक्तींचा संदर्भ हा अधर्माचे, वाईट गोष्टींचे मुख्य स्रोत म्हणून घेतला जातो. 1. लोभ, लालसा. अतृप्ती किंवा अधिकाधिक मिळवण्याची इच्छा ही लोभाची मुख्य लक्षणे आहे. लोभ मानवाला चुकीच्या मार्गावर नेऊ शकतो, अन्याय, स्वार्थ आणि अधर्म याला चालना देतो. त्यामुळे कृष्ण म्हणतात, लोभावर नियंत्रण ठेवले पाहिजे. 2. क्रोध, राग. राग हा मानवाच्या विवेकाचा नाश करतो. रागाच्या प्रभावाखाली घेतलेले निर्णय चुकीचे ठरू शकतात आणि स्वतःसह इतरांनाही हानी पोहोचवू शकतात. 3. अज्ञान, अज्ञान. अज्ञान म्हणजे सत्याचे आणि ज्ञानाचे अभाव. अज्ञानामुळे मानव वास्तवाची ओळख पटवू शकत नाही आणि अधर्माच्या मार्गावर जातो. या तीन गोष्टींचा सामना केल्यास, म्हणजे लोभावर विजय, क्रोधावर संयम आणि अज्ञानावर ज्ञानाचा प्रकाश टाकल्यास मोठे संकट टाळता येऊ शकते. भगवान श्रीकृष्ण यामधून हे शिकवतात की आपली वृत्ती व विचार पवित्र ठेवणे महत्त्वाचे आहे.